नमस्कार, Deshonnati मध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. बघूया आजच्या प्रदेशच्या टॉप 10 बातम्या. बारामतीतील रोजगार मेळाव्याची सध्या राज्यात चांगलीच चर्चा रंगताना दिसते आहे. या रोजगार मेळाव्याच्या पत्रिकेत राष्ट्रवादी sharad pawar गटाचे ज्येष्ठ नेते शरद पवारांचं नाव वगळल्या गेलंय. या मेळाव्याचा म्हणजेच 2 मार्च रोजी शरद पवारांनी त्यांचे दौरे न ठेवता ही तारीख राखून ठेवली होती. मात्र त्यांचंच नाव वगळण्यात आल्याने आता पुन्हा एकदा चर्चेला उधाण आलंय. यातच कार्यक्रम पत्रिकेत खासदार सुप्रिया सुळे, खासदार अमोल कोल्हे आणि वंदना चव्हाण यांची नावे आहेत. ही बाब येथे उल्लेखनीय आहे. पुन्हा एकदा sharad pawar यांची डिनर डिप्लोमेसी पाहायला मिळणार आहे. बारामतीत नमो रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री ajit pawar या कार्यक्रमाला उपस्थित राहतील. sharad pawar यांनी मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना जेवणाचे आमंत्रण दिले आहे. गोविंद बागेत जेवायला या असा निरोपच sharad pawar यांनी धाडलाय. sharad pawar यांच्या या निमंत्रणामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलंय. राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनादरम्यान सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोपाच्या फेरी झाडल्या आहेत. निधी वाटपावरून राष्ट्रवादी sharad pawar पक्षाचे नेते आणि माजी मंत्री राजेश टोपे यांनी राज्य सरकारवर गंभीर आरोप केलाय. या सभागृहात चेहरे बघून निधी दिला जातो, विरोधी पक्षांना एक रुपयाही निधी दिला जात नसेल तर हे लोकशाहीला पोषक नाही, असा हल्लाबोल टोपे यांनी केलाय. आगामी लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपावरून सध्या राज्यातील सत्ताधारी महायुती आणि विरोधी पक्षात असलेल्या महाविकास आघाडीमधील घटक पक्षांमध्ये जोरदार रस्सीखेच दिसून येत आहे. एकीकडे एकत्र निवडणूक लढवतानाच जागा वाटपात अधिकाधिक जागा मिळवण्यासाठी भाजपाकडून हालचाली सुरू झाल्याने महायुतीमध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण झालंय. त्याचवेळी रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास इच्छुक असलेल्या किरण सामंत यांनी ठेवलेल्या एका स्टेटसमुळे भाजपा आणि शिंदे गटामध्ये वादाची ठिणगी पडण्याची शक्यता असल्याचे बोललं जात आहे. भाजप नेत्या पंकजा मुंडेंची उत्तर मुंबई लोकसभा निवडणुकीच्या निरीक्षक पदावर नेमणूक करण्यात आली आहे. यामुळे त्या लगेचच सक्रिय झाल्या आहेत. पंकजा मुंडेंनी उत्तर मुंबई कार्यालय गाठत कार्यकर्त्यांशी चर्चा केली. निवडणूक जिंकण्यासाठी कार्यकर्त्यांनी जोमानं कामाला लागावं अशा सूचना यावेळी पंकजा मुंडेंनी केल्या.
महाविकास आघाडीचा लोकसभेच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला 2 दिवसात ठरणार आहे. शिवसेना ठाकरे गट 20 जागा लढवणार आहे, तर sharad pawar यांची राष्ट्रवादी काँग्रेस 9 ते 10 जागा लढवेल. दुसरीकडे काँग्रेस पक्ष 15 ते 18 जागा लढणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. वंचित बहुजन आघाडीच्या जागा आणि तिढा असलेल्या 8 जागांवर अजूनही चर्चा सुरूच आहे. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यामुळे मागील वर्षभरापासून सातत्याने चर्चेत असलेले manoj jarange patil निवडणुकीच्या रिंगणात उतरणार की काय अशी चर्चा राज्याच्या राजकारणामध्ये सुरू झाली आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जरांगे पाटलांनी उमेदवारी मिळावी यासाठी काही नेत्यांकडून आतापासूनच त्यांना उमेदवारी देण्यासाठी हालचाली सुरू झाल्या आहेत. वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट Prakash आंबेडकरांनी असा प्रस्तावच ठेवलाय, पण manoj jarange patil यांनी या मागणीवर आपली भूमिका मांडत मराठा आरक्षणाचा ज्वलंत मुद्दा समोर असताना राजकारणात येण्याचा आपला कोणताही विचार नसल्याचं स्पष्ट केलंय. मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर एका 80 वर्षीय प्रवाशाचा इमिग्रेशन काउंटरजवळ मृत्यू झाला होता. या प्रवाशाने एअर इंडियाच्या विमानात व्हीलचेअर पॅसेंजरच्या रूपात बुकिंग केली होती, परंतु त्यांना व्हीलचेअर मिळाली नसल्याने त्यांचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाकडून एअर इंडियाला 30 लाखांचा दंड ठोठावण्यात आलाय. राज्यात मोठ्या प्रमाणात महामार्गांचे जाळे तयार केले जात आहेत. यापैकी पुणे नाशिक औद्योगिक महामार्ग हा सरकारचा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. पुणे नाशिक औद्योगिक द्रुतगती महामार्ग हा जलद आणि वेळेची बचत करणारा ठरेल. या महामार्गामुळे पुणे नाशिक अंतर अवघ्या 3 तासात पार करता येणार आहे. या महामार्गावरून राजगुरुनगर, चाकण, मंचर मार्गे थेट शिर्डीला जाता येईल. अब्जाधीश bill gates यांना चक्क Nagpur आतील चहा विक्रेत्याच्या चहाने भुरळ घातली आहे. Nagpur आतील सिव्हिल लाईन परिसरातील dolly chaiwala हा मागील अनेक काळापासून सोशल मीडियावर प्रसिद्ध आहे. त्याचे मोठे फॅन फॉलोइंग असून चहा बनवण्याच्या त्याच्या हटके स्टाईलमुळे त्याचे व्हिडिओ व रील्स मोठ्या प्रमाणात व्हायरल होतात. bill gates यांना सोशल मीडियाच्या माध्यमातूनच त्याच्याबाबत कळले व त्यांनी एका हिल स्टेशनवर त्याला आमंत्रित केले. dolly ने तेथेच एका हात ठेल्यावर स्टोव्ह मांडून गेट्स यांच्या डोळ्यासमोर चहा तयार केला. गेट्स यांनी त्याच्या प्रत्येक लकब व चहा बनवण्याच्या स्टाईलचे भरभरून कौतुक केले आहे. ही बाब सुद्धा सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने नागपूरकरांना सुखद धक्काच बसलाय. अशाच प्रदेशातील टॉप 10 बातम्या जाणून घेण्यासाठी बघत रहा Deshonnati. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर आताच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा Deshonnati. नमस्कार.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.